हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी माझ्या देवघराची डीप क्लिनिंग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काय झालं ना, गेले सहा सात दिवस देव देवांची पूजाच झाली नव्हती. तर आज म्हटलं देवांना व्यवस्थित असं क्लीन करावं आणि देवघरावर पण भरपूर धूळ साचली होती, कारण पूजा नाही, दिवाबत्ती नाही, त्याच्यामुळे तिकडे कोणी जातही नव्हतं. मग त्यामुळे ते भ भरपूर धूळ साचली होती देवघरावरती. आणि मी म्हटलं तसंही मी सगळं किचन क्लीन करायला काढलंच आहे, तर काल फ्रीज क्लीन केलं, तर आज म्हटलं देवघराची देवघराची बारी आहे, तर मग आज देवघर पूर्ण डीप क्लीन करणार आहे. आणि देवघरातील जे आपण तांदूळ वगैरे जे ठेवतो ते पण चेंज करणार आहे. जे कवड्यांखाली म्हणा, कासवाखाली, अन्नपूर्ण्याखाली ते तांदूळ पण चेंज करणार आहे. आणि कशा पद्धतीने मी देवघर क्लीन करते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कसं होतं आपलं, आपण घाईघाईमध्ये देवपूजा करतो, तिथेच सगळं ठेवतो, तिथेच दिवा, तिथेच उदबत्ती, तिथेच धूप, तिथेच सगळे पुस्तकं, तिथंच रांगोळ्यांचे साचे. मग ते सगळं खूप इतकं मेसी झालं होतं माझं. आणि मग म्हटलं आज करूनच टाकूया. तर अगोदर सगळे देव ताटामध्ये काढून घेतले आणि त्यानंतर देवघराचे पण एक एक पार्ट असे पद्धतीने काढून घेतले. आणि इथं पिल्लू बसलेला आहे माझ्यासोबत. तो म्हटलं म्हणजे तो नेमकंच झोपेतून उठला होता. आणि मी हे स दुपारच्या साडेबारा नंतर करत आहे, कारण मला माहिती होतं याच्यामध्ये माझे कमीत कमी दोन अडीच तास वा जाणार. तर त्याच्यामुळे मग मी मला सकाळी सगळं काम आवरेपर्यंत बारा वाजले. मग मी अर्धा तासाचा गॅप घेतला आणि मग साडेबारा नंतर मी हे सगळं आवरायला घेतलं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ते कसं असं पद्धतीने मी सगळं सामान ठेवलेलं आहे. आणि आता हे लिक्विड मी काल फ्रीज क्लीन करण्यासाठी बनवलं होतं, तर ते त्यातलं जे बरंचसं लिक्विड राहिलेलं होतं, तर मग मी तेच आज देवघर क्लीन करण्यासाठी ब वापरत आहे. तर स आठ दिवस झाले जवळपास की पूजाच केली नव्हती, कारण मी महिन्यानं एक महिन्यामध्ये आठ दिवस मी पूजाच करत नाही, कारण लेडीज प्रॉब्लेम सगळ्यांनाच माहिती आहे. तर तसं तर युजली सगळे पाचच दिवस पाळतात, पण मी सात दिवस पाळते आणि सात आठव्या दिवशी मी पूजा क करायला घेते. तर मग प्रत्येक महिन्याच्या आठव्या दिवशी माझं असं असतंच रुटीन डीप क्लिनिंगचं. तर अशा पद्धतीने मी सगळं देवघर व्यवस्थित क्लीन करून घेत असते, कारण का भरपूर म्हणजे त्या नेमकंच माझ्या देवघराच्या तिथंच दरवाजा आहे, तर दरवाजा ओपन केला की लगेच भरपूर अशी धूळ येते आणि आता उन्हाळ्यामुळे तर भरपूर धूळ येत येत येतेच त्या दरवाजामधून आणि बंद पण नाही करू शकत कारण गरम पण भरपूर होतं आणि त्यातले त्यात किचन, माझ्या किचनमध्ये फॅन नाही आहे, त्यामुळे मला सगळं ओपन करून ठेवावं लागतं, नाहीतर तिथं उभाच राहूशी वाटत नाही आणि त्यातले त्यात स्वयंपाक करत असताना तितका घाम येतो, मग त्यामुळे दरवाजा उघडा असेल तर बरं पडतं मला पण. आणि हे या ठिकाणी मी आता देवघर पण क्लीन केलेलं आहे आणि त्यानंतर देवघराच्या खाली जो चौरंग ठेवलेला आहे त्या चौरंगाच्या साईडला जे रांगोळीचे साचे, धूपच्या ज्या खोके होते आणि अगरबत्ती, पुस्तकं, अजून जे काही आपलं सामान असतं पूजेचं तर ते सगळं मी असं साईडला ठेवलेलं होतं. म्हणजे ते तिथं तिथंच असतं, पण ते खूप मेसी झालं होतं. जर व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलं तर ते एवढं काही वाटत नाही आणि त्यामुळे आणि तिथले तिथं ठेवलं तर मला ते लवकर सापडतं पण देवपूजा करते वेळी, त्यामुळे मग ते तिथंच ठेवलेलं होतं. तर आता मग ते सगळं पण मी साईडला करून घेतलेले आहे, चौरंग पण साईडला करून घेत घेते आणि चौरंगाखाली जे सामान ठेवते, रांगोळ्या, रांगोळीचे डबे छोट्या छोट्या, त्याचे साचे, जे अजून बाकीचं जे सामान असतं जे पूजेमध्ये आपल्याला गरज गरजेचं असतं तर ते सामानसुद्धा मी या चौरंगाखालीच ठेवत असते, म्हणजे मला ते बरं पडतं, सापडतं पण आणि त्या ज्या त्याचा जास्त काही राडा पण होत नाही. तर तरी पण बघा दर महिन्याला क्लीन करूनसुद्धा ही अशी एवढी धूळ आणि एवढे ते जो कचरा आहे तो देवघराच्या खाली जातो. आणि ही जी खिडकी आहे याची अर्धी खिडकी अशी उघडी असल्यासारखं आहे, तर मग ती तेवढ्या ह्याच्यात माझं देवाचं बरंचसं सामान बसतं, तर कधी काही तर कधी काही ठेवत असते. तर तिथं त्या दोन समया ठेवल्या होत्या, तर त्या बऱ्याच दिवसाच्या ठेवल्या होत्या मी, पण त्या दिसायला आता एवढं काही खास दिसत नव्हतं आणि ते ठेवून ठेवून उगीचच त्याच्यावरती धूळ बसत होती. तर म्हटलं त्या खोलून एका बॉक्समध्ये ठेव टाकून त्या ठेवूनच द्याव्यात, कारण लागतील तेव्हा काढता येतील. आणि म्हणून मग मी ते तिथलं काढलं आणि जाळी काढायच्या झाडूने ते सगळं तिथली क्लीन करून घेतलं. आणि ते जे झेंडूचे माळा होत्या देवघर डेकोरेट करण्यासाठी, देवघराच्या बॅकसाईडला काहीतरी डेकोरेटिव्ह असावं म्हणून ते मी फ्रीजला चिटकवलेल्या आहेत, तर त्या माळा पण व्यवस्थित अशा झटकून घेतल्या. आणि त्यानंतर लगेचच तिथली जी भिंत, ते तिथला दरवाजा आणि तिथं जे काही बाकीचं आहे ज्याच्यावर मला धूळ दिसते ते सगळं मी सगळं साफ करून घेतलं. धूळ झटकून झाले आणि त्यानंतर मी एका कपड्याने ते तिथलं व्यवस्थित असं जिथं मी तेलाचं देवाचं तेल ठेवते तिथं का कितीही नाही म्हणलं तरी थोडे का होईना स्टेन्स म्हणजे ते थोडे का होईना डाग पडतात, तर मग ते डाग पण मी पुसून घेतले. आणि हे जे शेल्फ आहे प्लास्टिकची जी मी मीशोवरनं ऑर्डर केली ते खूप छान आहे. आणि ह्यामध्ये मी जे डेली यूजमध्ये लागतं देवाचं सामान, जसं की अगरबत्ती, कापूर किंवा धूप, असे जे छोटे मोठे छोटे छोटे देवाचे पुस्तकं वगैरे जे असतात, तर ते जे छोटं मोठं सामान आहे तर ते सामान मी त्याच्यामध्ये ठेवते. तर बरं पडतं, लगेचच्या लगेच सापडतं पण आणि जास्त काही मेस पण होत नाही देव्हाऱ्याच्या तिथं. काळेपिटीचे छोट्या छोट्या डब्या आणि कापूर वगैरे ते मी त्याच्यामध्ये ठेवता ठेवत असते, तर ते सुद्धा छान आता ऑर्गनाईज करून घेते. वरचं सगळं जे क्लीन केलं आणि त्यानंतर जे खाली धूळ त्याची पडली तर ती पण मी लगेच त्यात झाडून एक साईडला करून घेते.
वरती आहे.
म्हणजे तिथे ते काही जास्त काही नव्हतं म्हणून मग दुसरा झाडू नाही वापरला, ह्या झाडूने ते निघालं. आणि छान उलट मला तर त्या झाडूपेक्षा ह्या झाडूने व्यवस्थित निघालं असं वाटतंय, कारण का हे जे असं पसरट त्याचा भाग आहे तर त्याने खूप सुंदर असं तिथलं सगळं निघतं आणि छान असं छान झाडून निघालं तिथलं. आणि त्यानंतर मी त्या जागेवरती गोमूत्र शिंपडून घेतलं आणि गोमूत्र शिंपडून घेतल्यानंतर ती जागा व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेतली. म्हणजे जिथं मी देवा देव्हारा मांडणार आहे ती जागा छान अशी पुसून घेतली. गोमूत्र शिंपडल्यानंतर ती जागा मस्त अशी प्रसन्न झाली आणि देव्हारा मांडण्यासाठी मस्त छान अशी स्वच्छ झाली होती आणि भारी वाटतं असं अधूनमधून गोमूत्राचा वास पण सुंदर येतो आणि त्याने प्रसन्न पण वाटतं. अगदी शेणाने सारवल्यासारखीच फिलिंग येते आणि भारी वाटतं, जरा पॉझिटिव्हिटी पण येते. आणि त्यानंतर आता मी चौरंग पण छान असा क्लीन करून तिथे ठेवला आहे. तर मी चौरंग पूर्ण फ्रीजला पण नाही चिटकवलेला आणि पूर्ण याला पण नाही चिटकवला, तो मधोमध ठेवला आहे. कारण मा माझं देव्हारा ज्या ज्या साईडला आहे ती ईशान्य कोपरा नाही आहे, त्याच्यामुळे मग एकदम असं कोपरा चिटकून असा देव्हारा नाही आहे, तर त्यामुळे फक्त पूर्व दिशाला पाठ देवांची येते, त्यामुळे मग मी असं ठेवते. आणि आता या ठिकाणी मी जो जुना ह्याच्यावरती अंथरलेला कपडा होता त्या कपड्याच्या मापाने मी नवीन कपडा फाडून घेते. हा फ जो खालचा कपडा होता तो दोन मीटर होता आणि तो कोरा आणला होता मी लक्ष्मीपूजनासाठी, जो कॉटनचा येतो स्पेशली दे देवपूजेसाठीच मिळतात असे कपडे बाजारात, तर तो मी आणला होता लक्ष्मीपूजनच्या वेळेस. आणि तेव्हापासून म्हणते की मी ते पूर्ण असं देव्हाऱ्याला रेड लावून लावीन, पण जे पहिले होते तर तेच लावायचे मी कायम आलटून पालटून. पण आता आज म्हटलं आज जाऊ दे, आज करूनच टाकूया त्याचा श्री गणेश. म्हणजे त्याला ते फक्त कापण्या वाचून राहिलं होतं, नाही तर मग यूज करायला काही नाही, पण ते ते प्रॉपर त्या मापात वगैरे जे कट करून कधी लावणार असं टाईमच भेटत नव्हता. तर मी म्हटलं आज असंही उशिराच झालं, देवपूजा करणार आहे आणि तसंही उशीरच होणार आहे, तर त्यामुळे आणि आज पूर्ण म्हटलं डीप क्लिनिंग झालीच आहे, तर त्या ह्याच्याने आज हे करूनच घेऊया. तर मग त्यामुळे मग मी त्या पिसाच्या अंदाजाने असं कापून घेतलेला आहे हा कपडा.
कापून घेतला आणि त्यानंतर तो चौरंगाला व्यवस्थित असा सग सर्व बाजूने फिटसुद्धा करून घेतला. आणि त्या कपड्याबरोबरच आता मी आतमध्ये सुद्धा ज्या पायऱ्या आहेत देवघराच्या तर त्याच्यावरती सुद्धा मी रेड कपडाच टाकणार आहे. तर आता मी त्याचंसुद्धा व्यवस्थित असं माप घेऊन त्याचासुद्धा तो कपडा फाडून घेत आहे. एवढं माप घेऊन वगैरे सगळं कट केलं तरीही तो कपडा थोडासा क्रॉसच कट झाला माझ्याकडून. मग परत जेवढा जो एक्स्ट्राचा होता तर तो पण मी काढून टाकला. आणि ज एखादी गोष्ट जर परफेक्ट झाली तर ती तिचा लुक असा छान येतो आणि जर तीच जर थोडीशी गडबड झाली त्याच्यात तर त्याचा लुक एवढा खास येत नाही. तर त्यामुळे या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता की मी तो कपडा पण लावून घेतला आहे. आणि आता ह्या छोट्या छोट्या कापराच्या वड्या मी पूर्ण देव्हाऱ्यामध्ये ठेवत आहे थोड्या थोड्या अंतरावर, कारण का ना काय होतं आहे सध्या मी जे तांदूळ ठेवते किंवा मग स्वामींना साखर ठेवते तर त्याला खूप अशा मुंग्या लागल्या जात आहेत. तर मुंग्या लागू नये म्हणून मग मी आता पूर्ण देव्हाऱ्यात ठिकठिकाणी अशा कापराच्या वड्या ठेवत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मुंग्या लागू नये म्हणून मी अशा पद्धतीने कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत. आणि आता सुरू करते मी देवपूजेसाठी. तर त्याआधी जी आपली पूर्वतयारी असते की कवड्यांच्या खाली जे तांदूळ ठेवते तर त्याचे ते तांदळाची डिश भरून घेते. त्यानंतर अन्नपूर्णेच्या खाली जी वाटी असते तांदळाची त्यामध्ये सुद्धा मी थोडेसे तांदूळ, थोडेसे म्हणजे पूर्ण वाटी फुल भरूनच अन्नपूर्णेच्या खाली मी तांदूळ घालायचे असतात, अर्धवट घालायचे नसतात. कारण का असं म्हणतात पूर्ण वाटी फुल भरलेली असली का आपल्या घरातसुद्धा धनधान्य फुल असं भरून ओसांडून वाहत असतं आणि अर्धवट वगैरे घातलं तर ते चांगलं नसतं आपल्यासाठी. त्यामुळे पूर्ण वाटी काटोकाट भरायची आणि त्याच्यानंतरच त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. तर या ठिकाणी मी कवड्यांच्या खालची डिश तांदळाने भरून घेतली, त्यानंतर वाटी अन्नपूर्णा मातेची भरून घेतली. त्यानंतर कासवाखाली जी डिश असते, जर आपल्या कासवांच्या पोटाला खालून जर आकडे असतील म्हणजे ते लक्ष्मी यंत्र असतं जे आकडे असतात ते ते आकडे जर असेल तर त्याच्या खाली कायम तांदूळच ठेवायचे आणि जर आकडे नसतील तर त्या त्याच्या खाली म्हणजे कासवाच्या प्लेटमध्ये पाणी ठेवायचं. तर माझ्या कासवाला आकडे आहेत त्यामुळे ते लक्ष्मीकारक असतं, तर त्यामुळे मग त्या त्याच्या ते मी तांदळाच्याच डिशमध्ये ठेवते. आणि या ठिकाणी स्वामींसाठी जो तांब्या पेला असतो तर तो पण तयार करून घेतला आणि तांब्या पेला आणि सोबतच साखरेची म्हणजे नैवेद्यासाठी मी साखर ठेवते स्वामींना. जेव्हा जे असेल काही, जर कधी ड्रायफ्रूट्स वाटले तर ड्रायफ्रूट्स, कधी साखर, कधी खडी साखर, कधी गूळ, कधी किंवा जे असतात आपले तिळगुळ सारखं ते तसं जे असेल ते मी ठेवत असते. तर ते सगळं आता ठेवून घेतलं आहे आणि या ठिकाणी दिवासुद्धा लावून घेते. म्हणजे कोणतीही पूजा करण्या अगोदर आपण दिवा प्रज्वलित करायचा असतो, म्हणजे अग्नी प्रज्वलित करायचा असतो आणि अग्नीच्या साक्षीने आपण पूजा करायची असते. तर सगळ्यात आधी दिवा लावून घेतला, त्यानंतर माझ्या स्वतःच्या कपाळाला कुंकू हळद लावून घेते. तसं तर सकाळपासून दोन तीन वेळा झालं आहे कुंकू हळद लावून आणि ते खूप वेळा असं घामाच्या याने पुसलं जातं आहे, म्हणजे घाम पुसताना ते पण हे होतं आहे. तर परत मी पूजा करण्याच्या अगोदर एकदा कुंकू हळद लावून घेते डोक्याला आणि त्यानंतर मी पूर्ण पूजा करून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माझी किती सुंदर अशी पूजा झालेली आहे. एवढ्या वेळाची जी मेहनत होती ती सगळं त्याचा शीण मिटला आपण म्हणतो ना तसं झालं आहे. ही एवढी प्रसन्न पूजा पाहून ना मन अगदीच प्रसन्न होतं. आणि या ठिकाणी मी रांगोळी काढलेली आहे, लक्ष्मीचे दोन पावलं काढलेले आहेत आणि वरती दिवा धूप दीप सगळं जे असतं ते ठेवलेलं आहे. त्यानंतर देवांची पूर्ण व्यवस्थित अशी मांडणी करून घेतली, देवांचा साज शृंगार झालेला आहे. देवांना व्यवस्थित असं हळदी कुंकवाचे टिक्के लावलेले आहेत. त्यानंतर त्यांचे हार वगैरे ते व्यवस्थित घातलेले आहेत. आणि अशी पूजा बघून दिवस अगदी प्रसन्न जातो. आणि त्यातले त्यात आज मला उपवास होता सोमवारचा आणि उपवासाच्या दिवशी तर असं खूप छान वाटतं. आणि या ठिकाणी जो आपला मंगल कलश आहे जो मी रेग्युलर आपल्या देव्हाऱ्यावरती ठेवते, तर त्या त्याचा आज मी काही चेंज वगैरे नाही केलं. पाणी फक्त ते पूजा करेपर्यंत मी उचलून खाली ठेवला होता आणि परत पूजा झाल्यानंतर मी तो वरती ठेवला आहे. तर त्याचं मी पाणी वगैरे जे आहे पानं ते सगळं उद्या चेंज करणार आहे मंगळवारचं, कारण म्हणतात मंगल कलशचं जे पाणी वगैरे आहे ते मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला चेंज केलं पाहिजे. तर मी त्याचं पाणी आणि ते सगळं चेंज करणार आहे. तर उद्या त्याचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करेन की मंगल कलश कसा ठेवायचा, का ठेवायचा आणि त्याची स्थापना वगैरे कसं करायचं. तर उद्या नक्की व्हिडिओ पहा. आणि आजचा व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे असेच जर छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shri Swamisamarth.